*भैरवी*. X म्हणजे पूर्वाश्रमीचं ट्वीटर. त्याचं एक बरं आहे. तिथे बागडणाऱ्या अनेक राजकीय नेत्यांच्या अकाउंटवरून संतांच्या, साहित्यिकांच्या, बड्या राजकीय नेत्यांच्या वाढदिवसाच्या, जयंतीच्या, पुण्यतिथीबद्दलच्या माहिती कळत असतात. आमच्या येथील एका भाजपेयी आमदाराच्या अकाउंटवरून आज २७ सप्टेंबर हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्थापना दिन असल्याचं कळलं आणि सर्वाधिक काळ संघाचं सरसंघचालक पद भूषवलेल्या गोळवलकर गुरुजींच्या म्हणजेच माधव सदाशिव गोळवलकर यांच्याबद्दल वाचलेली एक आठवण आठवली. अनंतराव देवकुळे आणि माधव गोळवलकर हे दोघं संघात असताना त्यांच्या आवडीच्या संगीताच्या ओढीनं एकमेकाच्या जवळ आले. अनंतरावांनी मिराशी बुवांकडे संगीत शिक्षण घेतलं होतं. ते हार्मोनियमही छान वाजवायचे. तर माधव गोळवलकर बासरी फार सुंदर वाजवायचे. बासरीसाठी प्रसिद्ध असलेल्या श्रीकृष्णाचंच माधव हे एक नाव. नावाप्रमाणेच बासरीची आवड हा एक सुखद योगायोगच म्हणायला हवा. नागपूरला गेलं म्हणजे अनंता आणि माधव यांच्या मैफिली होत, गप्पा रंगत. कधी माधव दूर असले की अनंताला आपल्या फरड्या इंग्रजीत लांबलचक भावूक पत्रही लिहित. इतकी त्या दोघांची घनिष्ठ मैत्री होती. हळूहळू माधव संघात एक एक पद वर चढत गेला. झपाट्याने त्याचा उत्कर्ष होत गेला. माधवचे माधवराव बनले. काही वर्षांनी गुरुजी पदावर पोहोचले. अनंता हे एक साधारण कार्यकर्तेच राहिले. एकदा पुण्याला संघाचं हिवाळी शिबिर होतं. गुरुजी मुक्कामाला होते. अनंतराव देखील त्या शिबिराला हजर होते. शेवटचा निरोपाचा बिगुल वाजला आणि ते आपल्या खोलीत आले. बऱ्याच रात्री उशिरा दिवा मालवून ते अंथरुणावर पडले. इतक्यात कुणीतरी खोलीत आल्याचं जाणवलं. कोण आलं हे पाहण्यासाठी त्यांनी दिवा लावला तर साक्षात गोळवलकर गुरुजी समोर उभे होते. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून गुरुजी म्हणाले, चल अनंता, जरा भटकून येऊ. खूप दिवसात भेट झाली नाही रे. बाहेर थंडी पडली होती. गुरुजींनी ओव्हरकोट घातला होता, थोडा थंडीसाठी बचाव म्हणून आणि अधिक कोणी ओळखू नये म्हणून. दोघंही सप कॉलेजच्या एकाकी ठिकाणी असलेल्या बॉक्सिंग रिंगकडे गेले. त्याच्याजवळ एक लहानशी विहीर होती. तिला लोखंडी झाकण होतं. त्यावरून किंवा त्याच्या जवळून रिंगच्या लाकडी तक्त्यावरती चढावं लागायचं. दोघंही तिथं बसले. मध्यरात्र होऊन गेली होती. सर्वत्र काळोख आणि आसमंतात पसरलेली शांतता. कोणी तिथे येण्याची शक्यताच नव्हती. गुरुजींनी ओव्हरकोटच्या आतल्या खिशातून बासरी काढली. ती पाहून अनंतराव थरारून गेले. बोल अनंता, काय वाजवू?
सारी भीड चेपली होती. आता गुरुजी फक्त माधव होते. अनंतरावांना पूर्वीचा माधव आठवला. ते म्हणाले, माधव, वेळ छान आहे, मालकंस वाजव. गुरुजींनी बासरी ओठाशी लावली. बासरीतून मधुर स्वर बरसू लागले. आलापी झाली, माफक ताना झाल्या. सोबत वाद्यांची साथ नव्हती तरी देखील अनंतराव ते मुक्त संगीत अगदी मुग्ध होऊन ऐकत होते. 15-20 मिनिटं ते स्वर्गीय सूर आसमंतात विहार करत होते. गुरुजींनी बासरी खाली ठेवली. आणखीन काही? माधव, बराच उशीर झालाय. तू नाहीस हे कळल्यावर शिबिरात गडबड उडेल. त्या अगोदर आपण तिथे पोचायलाच हवं. आता एक कर, भैरवीने या आपल्या आगळ्या वेगळ्या मैफिलीची सांगता कर. गुरुजींनी पुन्हा बासरी ओठावर ठेवली. बासरीतून भैरवीचे आर्त सूर उमटू लागले. दुःखाची कुठल्या तरी गोष्टीची सांगता होत असल्याची, आता हे क्षण पुन्हा आयुष्यात येणार नाही याची हुरहुर वाटायला लागली. मन विदीर्ण झालं. अनंता चल. या गुरुजींच्या बोलण्यानं अनंतराव भानावर आले. दोघेही उठून उभे राहिले आणि रिंगमधून खाली उतरले. त्या क्षणी गुरुजींनी एक विलक्षण गोष्ट केली. ओव्हरकोटच्या खिशात ठेवलेली बासरी गुरुजींनी बाहेर काढली आणि विहिरीवर ओणवून तिच्या जाळीतून ती आत टाकून दिली. अनंतराव स्तंभित होऊन हे दृश्य पाहतच राहिले. अनंता, हे आता संपलं, गुरुजी म्हणाले. गुरुजींच्या आयुष्यातून बासरीनं निरोप घेतला होता. उरले सुरलेले सांगीतिक बंधही त्यांनी आज भिरकावून दिले होते. आता संघाच्या बिगुलाचे स्वर ऐकतच पुढची वाटचाल करायची होती. संदर्भ व्यक्ती आणि प्रकृती, सह देशपांडे, लेखक प्रदीप राऊत, अभिवाचन अनिल खडके, मोबाईल नंबर 9822004242.